काही लोक कोर्टात गेले, काही लोकांनी म्हणाले ही योजना फक्त चुनावी जुमला आहे, परंतु तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, आम्ही ठरवलं आणि ती योजना सुरू केली आणि ती योजना आता सुरू झालेली आहे. तुमची ओवाळणी दर महिन्याला भेटते ना तुम्हाला, आणि म्हणून तुमची योजना कोणी माईकाला आला तरी बंद होणार नाही. लाडक्या बहिणीने इतिहास घडवलाय, इतिहास घडवलाय. या महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एवढं बहुमत दिलं की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी दोनशे बत्तीस जागा विधानसभेच्या आल्या नव्हत्या, त्या माझ्या लाडक्या बहिणींमुळे आल्या, लाडक्या भावांमुळे आल्या. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आम्ही तुम्हाला फक्त पंधराशे रुपयावर थांबवणार नाही, तुम्हाला स्वतःच्या पायावर आम्ही उभे करणार, स्वतःच्या पायावर उभा करणार. छोटा मोठा व्यवसाय तुम्हाला करता येईल. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी लखपती झाल्या पाहिजे, लखपती, यासाठी योजना आपण आणतोय. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. लाडकी बहीण योजना आपण केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली ना, पचास पन्नास टक्के सूट दिली ना एस टी मध्ये आपण महिलांना. एस टी वाले म्हणाले अरे तो तोट्यामध्ये जाईल, लॉस मध्ये जाईल. मी बोलो करून तर बघूया. आणि पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे एस टी तोट्यात नाही गेली, नफ्यात आली, फायदा झाला. आणि आज माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या उच्च शिक्षणासाठी देखील आम्ही मुलींना शंभर टक्के फी मध्ये सवलत दिली. शेतकरी सन्मान योजना काढली, युवा प्रशिक्षण योजना सुरू केली, पण आशिष त्याच्यामध्ये थोडं अडचण आहे, युवा प्रशिक्षण मध्ये ते आपल्याला दूर करायची आहे, ते आपण केलं युवकांसाठी. अशा अनेक योजना आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि म्हणून प्रशांत कटरे एक विश्वासू चेहरा आहे. तुमच्यावर किती लोक उभे आहेत? चौतीस चौतीस लोक जे उभे आहेत या सगळ्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि म्हणून चौतीसच्या चौतीस उमेदवारांना या ठिकाणी आपल्याला निवडून आणा. त्यांची नावं मी घेत नाही, पण तो जे आहेत त्या सगळ्यांना प्रत्येक उमेदवाराने नगराध्यक्षासाठी पण मत मागायचं आहे. एक मत आपल्यासाठी, दुसरं मत नगराध्यक्ष प्रशांत कटरे यांच्यासाठी मागणार ना आपण. प्रत्येकाने दोन दोन मतं मागायची. आणि म्हणून प्रशांत कटरे एकदम सुशिक्षित, सुसंस्कृत आणि एक सभ्य सज्जन उमेदवार आपल्या समोर आम्ही दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा विजय, मी एवढंच म्हणेन, शिवसेना का शेर आया है, शिवसेना का शेर आया, तू बाजू हट रे, यहाँ पर जीतने वाला है सिर्फ प्रशांत कटरे. यो वाघ तुम्हाला दिलाय आणि चांगला माणूस आहे, साधा आहे, सज्जन आहे. त्यांनी मला सांगितलं, बीमारी जड़ से हटा देंगे, लेकिन ये शहर का विकास भी जो है इतने दुर, दुरावस्था है, रस्ते नहीं, धूल है, पब्लिक टॉयलेट नहीं, गार्डन नहीं, पानी नहीं, काही नहीं. याचा इलाज पण बोलतो जड़ से मैं करूंगा, जड़ से. आणि म्हणून मी नगर विकास मंत्री आहे. मी यापूर्वी पण या गोंदियासाठी नगर विकास विभागातून पैसे दिलेले आहेत. पाणी पुरवठा योजना, भुयारी गटर योजना, रस्ते, दिवाबत्ती, कचरा, कचरे का डंपिंग है ना, कचरे कचऱ्याचा प्रकल्प, यासाठी देखील मी नगर विकास मंत्री असल्यामुळे निधी कमी पडू देणार नाही. कचऱ्याचं आपल्याला प्रोसेसिंग युनिट करायचं आहे, कचरा मुक्त गोंदिया करायचा आहे, प्रदूषण मुक्त गोंदिया करायचा आहे, भ्रष्टाचार मुक्त गोंदिया करायचा आहे. आणि म्हणून यासाठी तुम्हाला परिवर्तन घडवायला पाहिजे. प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित या ठिकाणी जे आलेले आहेत, हे प्रस्थापितांचे व किती लाड करणार, किती वर्ष त्यांनी सत्ता गाजवली, पण गोंदियाची जी काय बर्बादी राई झाली ती तशीच आहे. आणि म्हणून एक नवीन चेहरा, एक नवीन टीम या गोंदियाच्या विकासासाठी आपल्याला दिली पाहिजे. आणि म्हणून मी जो शब्द देतो तो शब्द पाळतो. आशिष, तुमच्या विधानसभेत किती पैसे दिले? आशिष जयस्वाल यांच्या रामटेकमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना दोन हजार कोटी रुपयाचा निधी दिला, दोन हजार कोटी.
आणि म्हणून या गोंदियासाठी देखील कुठेही पैसे कमी पडू देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलोय. आणि म्हणून या ठिकाणी चांगले रस्ते पाहिजे, प्यायला पाणी पाहिजे, भुयारी गटार योजना पाहिजे, शाळा पाहिजे, या ठिकाणी आरोग्य केंद्र पाहिजे, या ठिकाणी नाट्यगृह पाहिजे. हे मला आपल्या प्रशांत कटरे यांनी सांगितलंय. और क्या चाहिए?
फुटपाथ दीजिए, इंडोर स्टेडियम दीजिए बच्चों के लिए.
इंडोर स्टेडियम मुलांना खेळायला पाहिजे, मैदान पाहिजे, फुटपाथ पाहिजे. एक एक करोड रुपया मैंने अभी प्रधानमंत्री जी का जन्मदिन था ना, तभी नगर तेव्हा नगर विकास खात्याकडून एकनाथ शिंदेने सगळ्या नगरपालिकांना गार्डनसाठी एक एक करोड रुपये दिले, एक एक करोड रुपये दिले.
जी जी.
वो आ गया इधर क्या गायब कर दिया?
अभी आया है, आया नहीं, आया नहीं.
अरे मैं देता है उसका इस्तेमाल होना चाहिए इधर. मैंने इतना निधि दिया है, वो गायब करने वाले कौन है, उनको ढूंढना पड़ेगा.
जी, वो म्हाडाचे घर, म्हाडाचे घर, म्हाडाचे घर,
हाँ, म्हाडाचे घर, झोपडपट्टी आहे का इकडं?
झोपडपट्टी आहे.
झोपडपट्टी आहे, ती नियमित करू, म्हाडाच्या माध्यमातून त्यांचा पुनर्विकास करू, त्यांना हक्काची घरं देऊ आपण. कारण.